नोव्हेंबर एंडिंगपर्यंत हे झाडांची पूर्ण पाने खाली गळून पडतात, कारण डिसेंबरपासून तर स्नो वगैरे चालू होतो. नमस्कार, कसे आहात सगळे? मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर मी आत्ता पार्कमध्ये आहे आणि तुम्हाला माहीतच आहे युरोपमध्ये आत्ता फॉल सीझनला सुरुवात झालेली आहे, जी की ऑक्टोबरच्या एंडिंगपासून सुरुवात झालेली असते. तर इथून पुढे थंडीचेही दिवस चालू होतात, स्नोचे वगैरे दिवस येतात, स्नो वगैरे पडायला चालू होते. तर मी आत्ता सध्या पार्कमध्ये होते. तर हे पार्क आमच्या रूमपासून खूप जवळच्या अंतरावरती आहे आणि रेग्युलर मी इथे येत असते. तर खूप दिवसापासून मी ह्या पार्कमध्ये आले नव्हते. तर कालपासून थोडंसं वातावरण चांगलं आहे म्हणून मी आज एक राऊंड मारायला आले होते पार्कमध्ये. तर पार्कची असं एवढी वाईट अवस्था आहे ना, कारण फॉल सीझनमुळे सगळ्या झाडांची पाने अशी खाली गळून पडलेली आहेत. तर तुम्हाला हे मला दाखवायचं होतं की इथे सध्या पार्कची अवस्था कशी आहे. तर मी काही दिवसापूर्वी ह्या पार्कचा लाँग व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. होप सो तुम्ही तो बघितला असेल. जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. ते मी आत्ता हा सध्या पार्कची अवस्था कशी आहे मी तुम्हाला दाखवते, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया आणि आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. इथून या पार्कला सुरुवात झालेली आहे आणि ते पार्कचं टायमिंग दिलेलं आहे, जे की आत्ता ऑक्टोबरपासून संध्याकाळी 6पर्यंत हे पार्क चालू असतं. आणि इतर दिवशी जेव्हा म्हणजे उन्हाळी दिवस असतात, म्हणजे जेव्हा समर डेज चालू असतात, तेव्हा हे पार्क संध्याकाळी 9 वाजेपर्यंत चालू असतं. तर तुम्हाला समोर दिसत असेल की <laughs> झाडांचे कलर वगैरे बदलायला सुरुवात झालेली आहे. हे स्टार्टिंगला तुम्हाला झाड दिसत असेल, एकदम असं येलो येलो कलरचे असे पानं वगैरे दिसायला सुरुवात झालेली आहे. खूप छान दिसत आहे झाडे आणि साईडने असं ऊन पडल्यामुळे ते तर आणखीन जास्त सुंदर दिसत आहे. तुम्हाला दिसत असेल. ह्या झाडाची पाने तर पूर्ण खाली गळून पडलेली आहेत. काही दिवसापूर्वी मी जेव्हा ब्लॉग बनवला होता तेव्हा पूर्ण झाडांची पाने वगैरे होती, म्हणजे मी इंडियातून आले होते, जूनमध्ये बनवला होता, तेव्हा हे सगळ्या झाडांची पाने वगैरे खूप छान होती. पण आता फॉल सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे पानं सगळी खाली गळून पडलेली आहेत. तुम्हाला दिसत असतील हे झाडाची पानं आहेत त्या.
तर हे जे समोर तुम्हाला एक घरासारखं दिसत आहे, हे पार्कमधले जे मेंटेनन्स करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी आहे इथे. म्हणजे इथे सगळं त्या पार्कमध्ये जे लागणारं सामान वगैरे असतं आतमध्ये, तर ते ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. हा जो फॉल सीझन आहे हा आत्ता सुरुवात झालेली आहे, त्यामुळे बऱ्यापैकी झाडांची अवस्था चांगली आहे. पण नोव्हेंबर एंडिंगपर्यंत हे झाडांची पूर्ण पाने खाली गळून पडतात, कारण डिसेंबरपासून तर स्नो वगैरे चालू होतो. त्यामुळे जेव्हा स्नो चालू होतो तेव्हा त्या बर्फाच्या पाण्याने वगैरे सगळे जे छोटी छोटी झाडं असतात ते सुद्धा खराब होऊन जातात. तेव्हा काहीसुद्धा कसली छोटी छोटी रोपं असतात ते दिसायला बघायलासुद्धा भेटत नाहीत. पण परत जे हे इथले Luxembourgचे लोकं असतात, हे जेव्हा स्नोचे वगैरे दिवस संपतात, म्हणजे मार्चमध्ये, फेब मार्चमध्ये, तेव्हा हे परत नवीन रोपं लावतात आणि परत एकदा हे पूर्ण सगळं चांगलं चांगलं दिसायला सुरुवात होते. म्हणजे झाडं छोटी छोटी फ्लावरची झाडं वगैरे लावायला सुरुवात करतात. तर आत्ता हे काही दिवसांनी पूर्ण जे पार्कची अवस्था खूपच खराब होणार आहे. त्यानंतरही मी तुम्हाला असा एक ब्लॉग शेअर करेन. तर आपण राहिलेली मी तुम्हाला पार्कमधली कसे अजून झाडे वगैरे त्यांचे कलर कसे बदललेले आहेत ते दाखवते. तर इथून सुद्धा एक एंट्री गेट आहे ह्या पार्कमध्ये येण्यासाठी. ह्या पार्कमध्ये येण्यासाठी भरपूर एंट्री गेट आहेत, म्हणजे प्रत्येक ठिकाण लोकांना यायला सोपं व्हावं. तुम्हाला दिसत असेल इथे एक गेट आहे छोटं. सध्या तुम्हाला एक आवाज येत असेल साईडने, तर इथे घराचं छोटंसं काम चालू आहे, तिथला आवाज येत आहे. इथे सुद्धा झाडांचे कलर बदललेले आहेत. किती मस्त वाटत आहे ना. ह्या झाडाचे सगळे पानं आहेत पूर्ण खाली गळून पडलेले आहेत. हे समोर एक ऑरेंज कलर टाईपमध्ये एक झाडाचा कलर बदललेला आहे, जो उन्हामुळे त्याच्या आणखीन रिफ्लेक्शन छान पडत आहे. किती सुंदर आहे ना, मस्त वाटतं ना कलर एकदम ऑरेंज ऑरेंजमध्ये. ह्या झाडाची पानं थोडी वेगळी आहेत, हे अशा पद्धतीचे आहेत जे लोक जास्त करून ह्या पानांसोबत असं फोटोशूट करतात. सगळ्या झाडांची पानं खाली पडलेली आहेत.
जे पार्कमध्ये बेंचेस ठेवलेले आहेत लोकांना बसायला, त्याचीसुद्धा खूप वाईट अवस्था आहे. म्हणजे त्याच्यावरती झाडांची पाने वगैरे असं पडून खूप खराब झालेले आहेत. आणि आता जास्त करून थंडीमध्ये कोण पार्कमध्ये येत पण नाही, कारण आता थंडी असल्यामुळे ऊन पण जास्त पडत नाही, क्वचित कधीतरी ऊन पडायला सुरुवात होते. ही इथल्या अशी बेंचेसची अवस्था झालेली आहे. इथे एक समोर एक झाड आहे, त्याचा सुद्धा कलर खूप छान दिसतोय. तर हे पार्कमधली झाडं बघून ना, प्रत्येक झाडाचे वेगळे कलर, ऑरेंज, रेड असे कलर बघून ना असे खूप छान वाटतंय. असं वाटतं की जसं काय की नेचरने ना खरोखर असे कलर उधळलेले आहेत, ज्यामुळे निसर्गामध्ये आणखीन सौंदर्याची भर पडलेली आहे. हे लाल कलरची पानं आहेत, हे पण छान दिसतंय, मस्त वाटतंय हे पण. तर सध्या अशी अवस्था आहे युरोपमधील पार्कची. तर फॉल सीझनमुळे सगळ्या रस्त्यांवर कचरा वगैरे साठलेला आहे. तर इथले पार्कमधले जे मेंटेनन्स करणारे जे लोकं आहेत ना, ते कंटिन्यू तरी सकाळचा रोड वगैरे क्लीन करतात, कारण पार्कमध्ये लोकं फिरायला वगैरे येतात, त्यांना काही त्रास होऊ नये किंवा त्यांना त्या पाल्यातून वगैरे चालायला लागू नये म्हणून ते क्लीन करतात आणि साईडला सारतात. आणि नंतर त्यांचे जे मोठ्या मशीन्स असतात त्याने ते पानं कलेक्ट वगैरे म्हणजे क्लीन वगैरे ते जागा करून घेतात. तर हे असं आहे. तर आता हे फेबपर्यंत हे असंच राहणार. नंतर फेबच्या एंडिंगपासून आणि मार्चमध्ये ह्या झाडांना परत पालवी फुटायला सुरुवात होते. आणि जी छोटी छोटी झाडं असतात फ्लावरची वगैरे ती खराब होऊन जातात आणि ती परत नवीन लावतात आणि तेव्हा परत हे 5-6 महिने परत आणखीन हिरवं हिरवं गार सगळं होतं. तर हे असं आहे आपला ब्लॉग. तर कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.